23 नोव्हेंबर 2024 वार शनिवार रोजी आहे कालभैरव जयंती. कालभैरव हे देव के देव महादेव यांचंच एक रूप आहे, जे की अतिशय उग्र रूप असतं. पण या कालभैरवांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्या समस्या सुटतात, आपल्या इच्छापूर्ती होत असतात. तर कालभैरव जयंती म्हणजेच कालभैरवनाथांचा जन्मदिवस, या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत, काय त्यांची पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे त्यांना काय नैवेद्य दाखवायचा आहे, अशा आणि अनेक प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कालभैरवनाथ हे महाकाल असतात. बघा, महाकालला गेल्यानंतर तिथे टँकरच्या टँकर दारू कालभैरवनाथांना अर्पण केली जाते. तर आपल्याला जी कालभैरव जयंती आहे या दिवशी तुम्हाला कालभैरवनाथांना काय नैवेद्य अर्पण करायचा आहे, तर तुम्ही तुमच्या घरी जी बाजरी असेल त्या बाजरीची भाकरी करायची. तुमच्या यथाशक्ती 1 करा, 2 करा. भाकरी करून त्यावरती तुम्हाला वांग्याचं भरीत करायचं आहे. दुसरी गोष्ट, शेंगदाण्याची चटणी किंवा शेंगदाण्याची मिरची. या पद्धतीने तुम्हाला कालभैरवनाथ देवांना नैवेद्य दाखवायचा आहे. बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, शेंगदाण्याची चटणी आणि एक कांदा. अशा प्रकारे तुम्हाला हे सगळं घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे. कालभैरवनाथांना तुम्ही नमस्कार करा. तुमची जी काही अडचण असेल, संकट असेल, इच्छा असेल ती बोलून दाखवा, नमस्कार करा. तिथे तुम्ही बसा, कालभैरवनाथांना हा बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून 11 वेळा कालभैरवाष्टक जे आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही बसा, उभे राहा, 11 वेळा कालभैरवाष्टक तुम्ही म्हणा आणि त्यानंतर तुम्हाला डायरेक्टली घरी यायचं आहे. कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची सेवा केली जाते. मग असं का की अमावस्येलाच कालभैरवनाथांच्या मंदिरात का जातात? तर बघा, जे स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात त्यांनी प्रत्येकाने अमावस्येला कालभैरवनाथ मंदिरात गेलंच पाहिजे. प्रत्येक गावामध्ये एक तरी कालभैरवनाथाचं मंदिर असतं, त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. प्रत्येक अमावस्येला न चुकता तुम्ही कालभैरवनाथ मंदिरामध्ये जा, तिथे एक नारळ ठेवा आणि त्या ठिकाणी बसून तुम्हाला 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि आपल्या घरी परत यायचं आहे. तर कालभैरवनाथ मंदिरात जाऊन कालभैरवनाथांची सेवा का केली जाते किंवा दर अमावस्येला लोक का जातात? तर हे जे कालभैरवनाथ देव आहेत हे आपल्याला जी अपमृत्यू, मृत्यू, काल, त्याचप्रमाणे कोणी त्रास देत असेल, आपल्या मागे भूत पिशाच, काही संकट असतील, करणी बाधा असेल, भीती वाटत असेल, बघा सतत एखाद्याला भीती वाटत राहते, कोणी आपल्याला त्रास देत असेल, आपले खूप शत्रू असतील, अशा सगळ्या गोष्टींपासून रक्षण करणारे देवता म्हणजे कालभैरवनाथ देवता. हे अतिउग्र असतात. कालभैरवनाथ देव जसे एक पोलीस आपल्या सगळ्यांचं रक्षण करत असतो, त्याप्रमाणे कालभैरवनाथ देवांच्या चरणाशी जो कोणी भक्त श्रद्धेने डोकं ठेवतो त्याचं रक्षण करण्याचं काम कालभैरवनाथ देव करतात.
बघा, तुमचे पैसे अडकले असतील, तुमची एखादी वस्तू चोरीला गेलेली असेल, कोर्टामध्ये तुमची एखादी केस चालू असेल, तुम्हाला कोणी त्रास देत असेल, अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, तुम्हाला मृत्यूची भीती वाटत असेल, सतत संकट येत असतील, अपघात होत असतील, ज्या अशा गोष्टी होतात ना, तर अशा गोष्टींवरती तुम्ही दर अमावस्येला कालभैरवनाथ मंदिरामध्ये जा, तिथे एक नारळ ठेवा, तुम्ही तिथे महाराजांना प्रार्थना करा की माझ्यावरती हे हे संकट चालू आहे, मला या या गोष्टीची भीती वाटते, किंवा मला हा हा व्यक्ती सतत त्रास देतो, किंवा माझी अशी अशी कोर्टामध्ये केस चालू आहे. अशा ज्या गोष्टी आहेत ना, त्या तिथे जाऊन तुम्हाला बोलायच्या आहेत आणि 11 वेळा कालभैरवाष्टक तिथे म्हणायचं आहे. तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. एखादा व्यक्ती जर तुम्हाला खूप त्रास देत असेल ना, तर त्या व्यक्तीला उलट त्रास व्हायला सुरुवात होतो. इतकी कालभैरवनाथ हे जे म्हणतात ना की आत्ताच्या या कलियुगामध्ये कालभैरवनाथ हे आपलं रक्षण करणारं एक पोलीसच आहेत. तुम्ही अनुभव घेऊन बघा. बघा, एखाद्याला खूप त्रास देणारे व्यक्ती असतात. आता आयुष्यामध्ये बघा, एखाद्याचं चांगलं चाललेलं असेल तर कोणाला बघवत नाही, मग त्याला त्रास देणारे छळणारे लोक खूप असतात, खूप नकारात्मकता असते. अशा वेळी तुम्ही मंदिरामध्ये जा आणि तुम्हाला जो कोणी व्यक्ती त्रास देतो तुम्ही देवाला फक्त सांगून बघा. बघा, जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे ना, त्याला उलट त्रास व्हायला सुरुवात होईल. तुम्ही अनुभव घेऊन पहा. नकारात्मक शक्ती असू द्या, अपमृत्यूची भीती असू द्या, अपघात होत असतील, संकट असतील, नकारात्मकता असेल किंवा काहीही भूत पिशाच करणीबाधा असेल, संकट असतील, आजारपण असेल, जे काही आहे ते तिथे जाऊन तुम्हाला फक्त बोलायचं आहे. दर अमावस्येला न चुकता प्रत्येक सगळ्या व्यक्तींनी कालभैरवनाथ मंदिरामध्ये जाऊन तिथे दर्शन केलंच पाहिजे. कालभैरवनाथांना तुम्ही दर अमावस्येला गेला तर प्रत्येक महिन्याचं रक्षण करण्याचं काम कालभैरवनाथ करतात. दर अमावस्येला तुम्ही जात असता. कालभैरवनाथ देवांच्या तिथे तुम्ही गेल्यानंतर तुम्ही तिथे सांगा की मी श्री स्वामी समर्थ महाराजांचं सेवेकरी आहे, मी त्यांची सेवा करतो आणि मी या ठिकाणी माझ्या या या इच्छेसाठी आलेलो आहे आणि तुम्ही माझं रक्षण कराल अशी माझी आशा आहे आणि या विश्वासाने श्रद्धेने मी तुमच्यापाशी आलेलो आहे. मला जेवढी शक्य होईल तेवढी सेवा मी करणार, श्रद्धेने करणार आणि तुम्ही माझं रक्षण कराल हा माझा विश्वास आहे, असं बोलून तुम्ही त्या ठिकाणी प्रार्थना करून घरी यायचा. दर अमावस्येला तुम्हाला कालभैरवनाथ मंदिरात जाऊन सेवा करायचीच आहे. बघा, कालभैरवनाथाचा मूर्ती फोटो आपण आपल्या देवघरामध्ये पूजा करत नाही. तुम्हाला जी काही सेवा पूजा करायची आहे तुम्ही मंदिरात जाऊन करा. त्याचप्रमाणे आत्ता येत्या शनिवारी म्हणजे 23 नोव्हेंबरला जी कालभैरव जयंती आहे त्या दिवशी तर तुम्हाला सेवा करायला अजिबात विसरायचं नाहीये. हे जे कालभैरवाष्टक आहे ना, ते तुम्ही त्या दिवशी 11 वेळा म्हणा, महाराजांना तिथे नारळ अर्पण करा, नमस्कार करा, तुमची इच्छा बोलून परत माघारी या.
तुम्हाला मी एवढंच सांगेल की तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये जसं आपण स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करतो ना, त्याप्रमाणे तुम्ही कालभैरव जे कालभैरवाष्टक आहे ते दररोज तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा तुमच्या यथाशक्ती म्हणा. फक्त एकदा जरी तुम्ही म्हटलात ना तर तुमच्या भोवती कालभैरव देवांचं संरक्षण कवच तयार होतं. तुम्हाला कसलीच भीती राहत नाही. अपमृत्यू असेल, संकट असतील, भय असेल, नकारात्मक शक्ती असेल, व्याधी असतील, आजारपण असेल, कुठल्याच गोष्टी तुम्हाला स्पर्शसुद्धा करू शकणार नाही. इतकं कालभैरवाष्टक या स्तोत्रामध्ये शक्ती आहे. ज्याप्रमाणे हनुमान चालिसाला महत्त्व आहे त्याप्रमाणे कालभैरवाष्टकला महत्त्व आहे. तुम्ही आत्तापर्यंत म्हणत नसाल तर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये दररोज तुम्ही एकदा का होईना कालभैरवाष्टक म्हणायला सुरुवात करा. त्याचे बघा तुम्हाला किती चमत्कारिक अनुभव येतील. तर 23 नोव्हेंबरला जी कालभैरव जयंती आहे या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये जा, तिथे एक नारळ अर्पण करा, बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, शेंगदाण्याची मिरची, कांदा हा नैवेद्य अर्पण करा. तिथे गेल्यानंतर कालभैरवनाथांच्या पायाला स्पर्श करून ओम श्री कालभैरवनाथाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणा. ही सेवा करा आणि घरी या. आणि इथून पुढे कालभैरवांची सेवा करायला विसरू नका. दररोज तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये एकदा का होईना कालभैरवाष्टक म्हणा, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.